नमस्कार, छाया अरुण रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी आपल्याला बेसनाचे लाडू करून दाखवते. तर आपण सुरुवात करूया. इथे मी कढई तापायला ठेवलेली आहे. यामध्ये आता तूप घालून घेते. आपण यामध्ये देसी घी घालून घेऊया. आता आपण यामध्ये हे बेसन पीठ घालून घेऊया. हे अर्धा किलो घेतलेलं आहे मी. आपल्याला हे लागेल तसं आणखीन तूप घालून घ्यायचं, आपल्याला हवं तसं, कारण हे आपल्याला हे तूप सुटेपर्यंत हे भाजून घ्यायचे. मी आणखीन तूप घालते याच्यामध्ये. आणि आपल्याला हे मंद गॅसवर भाजून घ्यायचं आहे. आता आपण आणखीन यामध्ये तूप घालणार आहोत. आपल्याला हे तूप सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे, पण कलर पण असा चेंज नाही झाला पाहिजे. मंद गॅसवर भाजून घ्यायचं. आता आपण हे तूप सुटेपर्यंत छान भाजून घेतलेलं आहे. आपण यामध्ये एकदम थोडं पाणी शिंपडायचं. ह्याने एकदम लाडू छान होतात, म्हणून आपण पाणी थोडं शिंपडून घ्यायचं. आता मी गॅस बंद करून घेते आणि आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे.
मी अशा प्रकारे हे थंड करून घेतलं. हे थंड झाल्यावरच आपण यामध्ये साखर घालून घेणार आहे. आता मी याच्यात पिठी साखर घालून घेते. आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त गोड करायचं. आणि ही वेलची पावडर घेतली मी, साखर टाकून हे पावडर करून घेतली. आता आपण हे एकत्र करून घेऊया सगळं. थंड झाल्यावरच साखर टाकायची, नाही तर गरम असल्यावर टाकलं ना तर साखर त्याच्यामध्ये विरघळून जाईल, मग पातळ होईल. म्हणून थंड झाल्यावरच आपण साखर घालायची. हे छान मिक्स करून घेते मी. आता मी याच्यामध्ये साखर मिक्स करून घेतली. आता आपण याचे लाडू करून घेऊया. आपण यामध्ये हवे तर आपण ड्रायफ्रूट्स पण टाकू शकतो. लहान मोठी साईज आपण आपल्या याने करू शकतो. मी अशा प्रकारे आता सगळे लाडू करून घेते. तर अशा प्रकारे मी लाडू करून घेतले सगळे. एक मी तोडून दाखवते. असे एकदम सॉफ्ट लाडू तयार झाले, तोंडात टाकताच विरघळणारे असे लाडू तयार झाले. तर तुम्ही ही नक्की घरी ट्राय करून बघा रेसिपी लाडूची. आणि माझी रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन पण बटन प्रेस करा, म्हणजे नवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत जातील.